नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर स्वागत आहे, जिथे आपण भारताच्या विविध सणांचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व उलगडतो. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या संस्कृतीचा प्रचार करण्यासाठी मदत करा. तुम्हाला माहिती आहे का गुढीपाडवा म्हणजे काय? गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे आणि तो चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. या दिवशी घराच्या प्रवेशद्वारावर गुढी उभारली जाते, जी विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानली जाते. गुढीपाडवा संपूर्ण भारतात वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. कर्नाटकमध्ये युगादी, आंध्र प्रदेशमध्ये उगादी, काश्मीरमध्ये नवरेह. चला तर मग जाणून घेऊया गुढीपाडवा संबंधित पौराणिक संदर्भ. गुढीपाडव्याशी अनेक पौराणिक कथा जोडलेल्या आहेत. त्यातील प्रमुख कथा अशी आहे की रामराज्याची सुरुवात. भगवान रामाने चौदा वर्षाचा वनवास संपवून या दिवशी अयोध्येत प्रवेश केला आणि विजयाची गुढी उभारली गेली. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली. असे मानले जाते की या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची रचना केली होती, म्हणूनच हा दिवस नवीन सुरुवातीचे प्रतीक मानला जातो. शालिवाहन संवत्सराची सुरुवात. महान योद्धा शालिवाहनने या दिवशी विजय मिळवला, त्यामुळे या संवत्सराला शालिवाहन शक असे नाव देण्यात आले आहे. तुम्हाला माहिती आहे का सण का साजरा होतो बरं? नवीन वर्षाची सुरुवात. गुढीपाडवा हा सण हिंदू नववर्षाची सुरुवात दर्शवतो. विजय आणि समृद्धीचे प्रतीक. घराच्या मुख्य दरवाजावर उभारलेली गुढी सकारात्मक ऊर्जा आणि आनंदाचं प्रतीक असते. संपत्ती आणि भरभराटीचे महत्त्व. गुढी उभारल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते असे मानले जाते. गुढीपाडवा आपल्याला नवीन सुरुवात, सकारात्मक विचार आणि आनंद जीवन जगण्याचा संदेश देतो. या दिवशी आपण आपल्या आयुष्यातील जुन्या गोष्टी मागे टाकून नवीन ऊर्जेने पुढे जाण्याचा संकल्प करू शकतो. मित्रांनो, गुढीपाडवा हा केवळ एक सण नाही, तर तो नवीन संधी, विजय आणि आनंदाचा उत्सव आहे. चला या गुढीपाडव्याला आपण आपल्या जीवनात नवचैतन्य आणि सकारात्मकता आणूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. Lots love you and God bless you.